एक ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत. नायलॉन मांजा वापरणाऱ्यांवर आता पोलीस व पालिका प्रशासनानं धाडी घालायला सुरुवात केली आहे. येवल्यात आज घातलेल्या धाडीमध्ये चौघा पतंग शौकीनांकडून 35,000 रुपयेपर्यंतचा मांजा व आसरी जप्त करण्यात आली आहे. नायलॉन मांजामुळे मकर संक्रांतीच्या उत्सवाला गालबोट लागल्यानंतर पोलीस व पालिका प्रशासन खडबडून जागे झाले असून संक्रांतीच्या दिवशी भरारी पथकानं नायलॉन मांजाद्वारे पतंग उडवणाऱ्यांवर देखील आता कारवाईचा बडगा उगारला आहे. येवला शहरात 4 पतंग शौकीनांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या ताब्यातील आसरी व नायलॉन मांजा जप्त करण्यात आला आहे. दरम्यान पालिका व पोलिसांच्या भरारी पथकाकडून ही कारवाई सातत्याने सुरू राहणार असल्याची माहिती भरारी पथकाच्या प्रमुखांनी दिली आहे. यावेळी नायलॉन मांजा वापरू नये असे आवाहन देखील करण्यात आले.
Star 2 Maharashtra News मुख्य संपादक साकीर शेख, येवला.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आपल्या सर्वांना माहिती आहे की मकर संक्रांत आणि पतंगोत्सव जोरात साजरा करण्यात येत आहे. आतापर्यंत आपण नायलॉन मांजाच्या विरोधात धडक कारवाई पण केली आहे, पण आज आपण नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाचं एक संयुक्त पथक स्थापन करून जे लोक नायलॉन मांजाचा वापर करून पतंग उडवत आहेत त्यांच्यावर भरारी पथक द्वारे धाड टाकून कारवाई करत आहोत. आज आपण 4 लोकांना त्यांच्या आसारीसह इथं कारवाईसाठी आणलेलं आहे आणि त्यांच्यावर नगरपालिका प्रशासनातर्फे पुढील कारवाई करण्यात येत आहे.
आज दिनांक 14 जानेवारी 2024 मकर संक्रांतीच्या दिनी शहरात घडलेल्या घटना तसेच आम्ही दिवसेंदिवस करत आलेलो कारवाई याचा जास्त प्रभाव करण्यासाठी नगरपालिका पथक तसेच पोलीस प्रशासन पथक यांनी अचानक कारवाई करायला शहरात विविध ठिकाणी धाडी टाकल्या. त्या अनुषंगाने आत्ता 4 गुन्हेगार आपल्याकडे आहेत आणि 30 ते 35 हजाराच्या आसारी आणि मांजा आपण पकडला आहे. अशा पद्धतीने कारवाई चालू आहे. आता ह्या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात येतोय, प्लस आमची पुढची टीमही कार्य करायला गेलेली आहे, पुढे धाडी टाकण्यासाठी चालू आहे.